अकोला शहरातील बेशिस्त ऑटो चालकांवर वाहतूक विभागाने मोठी कारवाई केली असून तब्बल एकशे चार ऑटो जप्त करून दंडात्मक कारवाई केली आहे. आता ही मोहीम थांबता कामा नये अशी नागरिकांची मागणी असून यात कोणत्या राजकारण्यांनी विघ्न आणू नये अशी चर्चा देखील शहरात सुरू आहे. अकोला शहरात वाहतूक नियमांची पायमल्ली करणाऱ्या बेधडक ऑटो चालकांवर आता पोलिसांचा चांगला शिरकाव झाला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या आदेशानुसार वाहतूक पोलीस निरीक्षक मनोज बहुरे यांच्या नेतृत्वाखाली विशेष मोहीम राबविण्यात आली. दिनांक सहा ऑगस्ट रोजी शहराच्या विविध चौकांमध्ये बस स्थानक, रेल्वे स्टेशन, गांधी चौक या ठिकाणी एकशे चार ऑटो रिक्षांवर कारवाई करण्यात आली. या मोहिमेत तीन पोलीस अधिकारी आणि चोवीस अंमलदारांनी सहभाग घेतला. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या ऑटो चालकांवर मोटार वाहन कायद्यानुसार दंड आकारण्यात आला आणि सर्व ऑटो रिक्षा जप्त करून समुपदेशनही करण्यात आले. वाहतूक पोलिसांनी नागरिकांनाही आवाहन केले आहे की ऑटो चालकांनी स्टँडचा वापर करावा, रस्त्यावर वाहन अडथळा ठरवू नये, गणवेश, कागदपत्रे आणि परवाना असणे बंधनकारक आहे. क्षमतेपेक्षा अधिक प्रवासी आणि शाळकरी मुलांची वाहतूक टाळावी, नियम पाळा, अन्यथा कठोर कारवाई होईल असा सज्ज इशारा वाहतूक पोलिसांनी दिला आहे.